पावसाळ्याचे दिवस सुरू होते. रिमझिम पडणारा पाऊस आणि माझी अनेक वर्षांपासून घट्ट मैत्री होती. काही लोकांना जरी हा पाऊस नकोसा वाटत असला तरी तो माझा बेस्ट फ्रेंड होता. ऑफिस संपवून घरी जात असताना रोज तो माझी साथ द्यायचा, अगदी घरपर्यंत. आणि आजही तसंच झालं. 6 वाजता ऑफिस सुटल्यानंतर मी नेहमीच्या बसने घराकडे निघाले आणि मुसळधार पाऊस सुरू झाला. बसमधून बाहेर पाहताना लोकांची मात्र त्रेधा तिरपट उडालेली होती, पण मला मात्र खिडकीतून बाहेर हात काढून या पावसाच्या थेंबांना हातावर घेताना वेगळीच मजा येत होती. थोड्याच वेळात मी माझ्या घराजवळ असलेल्या बस स्टॉपवर उतरले, पण आज माझं नशीब मला एक सरप्राईज देणार होतं. कुणीतरी या स्टॉपवर माझी वाट पाहत होतं, तेही नकळतपणे. बसमधून खाली उतरताच माझ्या नजरेत एका व्यक्तीची छाप पडली. नेहमीप्रमाणे अनोळखी व्यक्ती म्हणून मी नजर वळवली, पण क्षणात माझ्या हृदयाने असंख्य आठवणींना उजाळा दिला. कारण ती व्यक्ती अनोळखी नव्हती, तर ज्याने या पावसावर मला प्रेम करायला शिकवलं, ज्याने प्रेम काय असतं हे मला सांगितलं, अशी ती व्यक्ती होती. माझा अरुण, माझं पहिलं प्रेम, जे कधीही पूर्णत्वास गेलं नाही, पण त्याची आठवण आजही माझ्याबरोबर होती, माझ्या मनातही आणि एक जिवंत बोलकीसुद्धा. मी अरुणकडे एकटक पाहत होते. 5 वर्षानंतर आज तो मला दिसला होता, परंतु त्याचं मात्र माझ्याकडे लक्ष नव्हतं. तो बसची वाट पाहत होता, पावसापासून स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होता. हजारो चाकरमान्यांच्या चेहऱ्यावर असलेली लगबग त्याच्या चेहऱ्यावर सुद्धा दिसत होती. सगळीकडे नजर वळवताना अचानक त्यानेही मला टिपलं आणि पुढच्या क्षणी आम्ही दोघेही एकमेकांच्या डोळ्यात पाहत होतो. माझ्या चेहऱ्यावर पडणाऱ्या पावसाच्या थेंबांची जागा कधी माझ्या अश्रूंनी घेतली हे मला कळलंही नाही. त्याच्या चेहऱ्यावर मात्र मला तब्बल 5 वर्षांनी पाहिल्याचा आनंद ओसंडून वाहत होता. मला काही कळायच्या आतच तो माझ्यापासून काही श्वासांच्या अंतरावर उभा होता आणि 5 वर्षानंतर त्याचे शब्द पहिल्यांदा माझ्या कानावर पडले, कशी आहेस? मी फक्त डोळे भरून त्याला पाहत होते. त्याला काही उत्तर द्यायचंय, त्याने मला प्रश्न विचारलाय, त्याचं मला काहीच भान राहिलं नव्हतं. त्याने मला पुन्हा एकदा विचारलं, कशी आहेस? मी भानावर आले आणि म्हटलं, मी छान, तू कसा आहेस? चेहऱ्यावर एक मिश्किल हास्य आणत तो म्हणाला, 5 वर्षांपूर्वीच माझा आनंद हरवला होता, तू आज कुठे सापडलाय मला, म्हणून तर आज मी खुश आहे. मागील 5 वर्ष नव्हतो. माझ्या चेहऱ्यावरही हसू आलं आणि मी म्हणाले, तू बिलकुल नाही बदललास. स्वतःच्या शब्दाने तू समोरच्या व्यक्तीला जिंकून घेऊ शकतोस आणि आजही तुझ्यात ती कला आहे. अरुण म्हणाला, पण तरीही आज आपण मात्र एकत्र नाही आहोत.
मी त्याच्या डोळ्यात पाहतच राहिले आणि म्हणाले, सोड ना, मी जाते घरी, उशीर होतोय. अरुण म्हणाला, इतका छान पाऊस पडतोय, मग एक एक कप चहा पिऊया, गप्पा मारूया आणि मग जा घरी. खरं सांगायचं तर माझीही खूप इच्छा होती, पण मी म्हणाले, नको, माझा मुलगा घरी एकटाच आहे, वाट पाहत असेल. अरुणने विचारलं, मुलगा आहे का तुला? मी म्हणाले, हो आहे ना, खूप गोड आहे, वाट पाहत असेल माझी, जाते मी. मी जाणार तर अरुणने माझ्यासमोर येऊन पुन्हा माझी वाट अडवली आणि म्हणाला, ठीक आहे, जा घरी, पण कमीत कमी तुझा नंबर तरी दे. मी विचारलं, नंबर कशाला? मला पुन्हा तसं काहीच नकोय माझ्या आयुष्यात. 5 वर्ष एकमेकांपासून दूर होतो ना आपण, मग आता कशाला हे सगळं? माझं लग्न झालंय, मुलगा आहे मला, सुखी संसार आहे माझा. अरुणने स्मितहास्य केलं आणि म्हणाला, एवढाही विश्वास नाहीये का माझ्यावर? मला माहितीये तुझं लग्न झालंय, तुला एक मुलगा आहे, मी काही तुला पळून नाही नेणार. पळून न्यायचं असतं तर तेव्हाच नेलं असतं. पुढील एका क्षणात मी माझा नंबर त्याला दिला आणि तेथून घरी निघाले. बस स्टॉपपासून घरापर्यंत येत असताना 10 मिनिटं एखाद्या चित्रपटासारखा संपूर्ण फ्लॅशबॅक माझ्या डोळ्यासमोरून गेला. माझी आणि अरुणची पहिली ओळख 8 वर्षांपूर्वी कॉलेजच्या पहिल्या दिवशी पहिल्या वर्षाला झालेली. कोणालाही आवडेल असा अरुण एकदम हँडसम, पण त्यात त्याला लिखाणाची, कवितेची आवड. भाषण असो किंवा कविता की नाटक, त्याला सगळं जमायचं. आणि अशा मुलाच्या प्रेमात पडणं हे तर साहजिकच. मी त्याच्या प्रेमात पडले आणि तोही माझ्या. अर्थात मीही खूप सुंदर होते तेव्हा. कॉलेजची 3 वर्ष कशी भरभर निघून गेली कळलंच नाही. आणि संपूर्ण जगात होतं तसंच आमच्याबरोबरही झालं. मुलांचं कॉलेज संपलं की ते नोकरीच्या शोधात लागतात आणि मुलींचं कॉलेज संपलं की मुलींचे आईबाबा एखाद्या चांगल्या वेल सेटल मुलाशी त्यांचं लग्न करून देण्यासाठी मुलांच्या शोधात असतात. आणि माझ्या कमनशिबीपणामुळे लास्ट इयरच्या परीक्षा होण्याआधीच असा वेल सेटल, 5 अंकी रुपयांची नोकरी असलेला, स्वतःचं घर असलेला मुलगा माझ्या बाबांना सापडला. माझे बाबा कडक शिस्तीचे, त्यामुळे स्वतःच्या प्रेमाबद्दल त्यांना सांगण्याची हिंमत तर नव्हतीच. अरुण म्हणाला, मी तुझ्या घरी येतो, बाबांना समजावून सांगतो, पुढील 2 वर्षात मीही सगळं सेटल करेल. पण बाबांना आधीच एक हार्ट अटॅक येऊन गेलेला. जर त्यांच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर मी स्वतःला कधीही माफ करू शकणार नाही. म्हणून मी अरुणला थांबवलं. अरुणने पळून जाण्याचा पर्यायही दिला, परंतु मी त्यासाठी नकार दिला. आपली साथ इथपर्यंतच होती असं म्हणून मी अरुणला आपण एकमेकांना कायमचं विसरून जाऊया असं सांगितलं. प्रेम म्हणजे फक्त एकमेकांना मिळवणं नसतं, तर प्रेम म्हणजे त्याग करणं असतं. हे अरुणने अनेकदा त्याच्या कवितेतून माझ्या मनावर बिंबवलं होतं आणि आता तीच वेळ आमच्या दोघांवर आली होती. आम्ही प्रेमाचा त्याग करायचं ठरवलं. माझ्या कुटुंबासाठी, माझ्या बाबांसाठी. माझं लग्न जमलं, लग्नाची तारीख ठरली. पण लग्नाच्या 2 दिवस आधी अरुणने मला एकदा शेवटचं भेटण्यासाठी बोलवलं.
त्या दिवशी आम्ही एकमेकांच्या खूप जवळ आलो आणि त्याच आमच्या प्रेमाची आठवण म्हणजे माझा मुलगा अरुण, माझा आणि माझा प्रियकर अरुणचा मुलगा. परंतु हे सत्य मी माझा नवरा समीरला कधीही सांगितलं नाही. माझ्या दृष्टीने माझं काहीही चुकलेलं नव्हतं. मी किती मोठी चूक केली आहे, मी समीरला फसवलंय का, या गोष्टींमध्ये मला पडायचं नव्हतं. माझ्या पहिल्या प्रेमाची आठवण माझ्याबरोबर होती. हेच काय माझं सुख, माझा आनंद. मी दरवाजाची बेल वाजवली आणि माझ्या अरुणने माझ्यासाठी दरवाजा उघडला. हा तो माझा प्रियकर नव्हता, तर त्याची आठवण म्हणजेच माझा मुलगा माझ्यासमोर उभा होता. अरुणने मला घट्ट मिठी मारली आणि विचारलं, आई, आज तुला 10 मिनिटं उशीर झाला. मी म्हणाले, हो बाळा, पावसामुळे उशीर झाला, पण खरा उशीर त्या अरुणमुळे झाला हे या अरुणला कसं सांगावं. थोड्या वेळाने अरुणचे बाबा समीरही घरी आले. दिवसभर काय घडलं याबद्दल आम्ही चर्चा केली आणि रात्री झोपण्यापूर्वी मोबाईलवर सर्व ईमेल्स आणि मेसेजेस चेक करत असतानाच एका अनोळखी नंबरवरून मला हॅलो असा मेसेज आला. हा नंबर कोणाचा आहे हा विचार करत असतानाच हाय, this is Arun हा मेसेजही डोकावला. मनात अचानक धस्स झालं. मी बाजूला घाबरून पाहिलं तर समीर झोपलेला होता. समीर झोपलाय हे पाहून मला बरं वाटलं आणि मी अरुणला हॅलो असा रिप्लाय केला. अरुणशी बोलताना मला वेगळीच भीती वाटत होती, पण त्याच वेळेस माझं पहिलं प्रेम पुन्हा माझ्या आयुष्यात आलंय या गोड गुदगुल्याही होत होत्या. त्या रात्री आम्ही पहाटेपर्यंत एकमेकांशी गप्पा मारल्या. मागील 5 वर्षात अरुण आणि माझ्या आयुष्यात काय काय घडलं याबद्दल आम्ही एकमेकांना सगळं सांगितलं. आणि अचानक अरुणने मला उद्या भेटायला बोलवलं आणि म्हणाला, आपण कॉफी शॉपला भेटूया, फक्त तासाभरासाठी, तुला डोळे भरून पाहायचंय म्हणून. अरुणला भेटायला जाणं योग्य की अयोग्य? मी समीरला फसवत तर नाही ना? लग्नाआधी जे घडलं तो माझा भूतकाळ होता, पण आज समीरशी लग्न झाल्यानंतर अरुणला पुन्हा भेटायला जाणं योग्य आहे का, या विचाराचं रणकंदन माझ्या मनात माजलेलं होतं. पण जेव्हा प्रेमाचा विषय असतो तेव्हा मेंदू काम करणं बंद करतं. म्हणूनच मी दुसऱ्या दिवशी ऑफिसमधून हाफ डे घेतला आणि अरुणने सांगितलेल्या ठिकाणी पोहोचले. अरुण आधीपासूनच माझी वाट पाहत होता. आम्ही एकमेकांसमोर बसलो. त्याने कॉफीची ऑर्डर दिली. तो मला डोळे भरून पाहत होता, मी त्याच्याकडे पाहत होते. काहीतरी बोलायचं म्हणून मी विचारलं, तू लग्न का नाही केलं? अरुणने उत्तर दिलं, त्या रात्रीच्या आठवणी अजूनही माझ्यासाठी पुरेशा आहेत आणि आयुष्यभर पुरतील. मी विचारलं, अजूनही कविता करतोस का? अरुण म्हणाला, हो करतो ना, तेच पोट भरण्याचं साधन आहे. मला वाटत होतं की अरुणला सांगावं, तुझी जिवंत आठवण माझ्याकडे आहे, माझा मुलगा अरुण तुझाच आहे. परंतु यामुळे कॉम्प्लिकेशन्स अजून वाढतील, म्हणून मी समीर आणि अरुण या दोघांनाही हे सत्य न सांगण्याचा निर्णय घेतला. त्या दिवशीही आम्ही एकमेकांशी खूप गप्पा मारल्या आणि मग त्यानंतर रोज रात्री उशिरापर्यंत एकमेकांशी चॅटिंग करणं हे नित्यनियमाचं झालं. आठवड्यातून एकदा आम्ही कॉफी शॉपमध्ये एकमेकांना भेटतही होतो. अरुणचा सहवास मला हवाहवासा वाटत होता.
एकीकडे समीरबरोबर माझा संसार सुखी चालला होता, परंतु एक मित्र म्हणून मला अरुणसुद्धा हवा होता. पण आमच्या नकळत आम्ही एकमेकांच्या जवळ येत होतो. चॅटिंग करताना त्या रात्रीबद्दल बोलणं, त्या रात्रीच्या आठवणी आमच्यामध्ये येतच होत्या. तसंच कॉफी शॉपमध्ये एकमेकांच्या हातात हात घालून गप्पा मारणंही सुरूच होतं. महिनाभर अरुणला एका साहित्य संमेलनासाठी बाहेर जावं लागलं, त्यामुळे आमची भेट झाली नाही. मॅसेजवर बोलणं सुरू होतं, परंतु भेट न झाल्यामुळे मी कासावीस झाले होते. आणि तेव्हाच मला कळलं की माझं जुनं प्रेम माझ्या आयुष्यात परत आलंय. मला समीरही हवा होता आणि अरुणही हवा होता. आणि आता अरुणचा सहवास मला जास्त हवा हवासा वाटत होता, कारण तो 7 दिवसातून फक्त एकदाच मिळायचा. एक महिन्यानंतर अरुण परत आला आणि मी त्याला भेटायला गेले. अरुणला पाहताच चक्क त्याला घट्ट मिठी मारली. तेव्हा अरुणच्या हृदयाचे वाढलेले ठोके माझ्या लक्षात आले होते. मी अरुणला म्हणाले, महिनाभर भेटला नाही तू, मी किती मिस केलं तुला. पुढील 10 मिनिटं मीच अरुणशी बोलत होते. महिनाभरात काय काय घडलं हे त्याला सांगत होते. मी त्याला किती मिस केलं हे सांगत होते. परंतु अरुण शांतपणे माझं बोलणं ऐकून घेत होता. मी त्याला विचारलं, काय झालं, तू शांत का आहेस? तर अरुण मला म्हणाला, आज ही आपली शेवटची भेट. हे ऐकून मला मोठा धक्का बसला. मी विचारलं, अरुण असं का बोलतोय, काय झालं? तर अरुण म्हणाला, जर तुझा सुखी संसार टिकवायचा असेल तर यानंतर आपण न भेटलेलंच बरं. मला मान्य आहे की मी तुला भेटण्यासाठी फोर्स केलं, परंतु तू आता पुन्हा माझ्यात गुंतू लागली आहेस आणि ते तुझ्या संसारासाठी योग्य नाही. मी म्हणाले, काय चूक आहे त्यात? मी माझ्या नवऱ्यावरही प्रेम करते आणि माझं तुझ्यावरही प्रेम आहे. 2 जणांवर प्रेम असणं शक्य आहे ना? अरुण म्हणाला, पण ते अयोग्य आहे. आपल्या समाजात ते चूक आहे आणि तुला आता लहान मुलगाही आहे. परंतु मी अरुणचं काहीच ऐकून घ्यायला तयार नव्हते. मला अरुणला पुन्हा एकदा गमवायचं नव्हतं. अरुण माझा जीव की प्राण होता. मी त्याचा हात पकडला आणि गयावया करू लागले. अरुण प्लीज मला सोडून जाऊ नको, माझ्याशी असं वागू नको. मी तुला एकदा गमावलंय, मला आता तुला पुन्हा गमवायचं नाहीये. अरुणने विचारलं, मग तुझ्या नवऱ्याचं काय? त्याला कळलं तर काय होईल? परंतु हा सगळा विचार करण्याच्या मनस्थितीत मी नव्हते. मी उत्तर दिलं, ते मी पाहून घेईल, करेल ना मॅनेज. अरुण म्हणाला, ठीक आहे, मला आता महत्त्वाचं काम आहे, आपण नंतर भेटूया. आणि तो तेथून निघून गेला. रात्रभर मी त्याच्या मॅसेजची वाट पाहत होते. त्याला अनेक मेसेजेस केले, पण त्याचा रिप्लाय आला नाही. दुसऱ्या दिवशी त्याला त्याच ठिकाणी भेटायलाही गेले, पण तो तेथेही आला नाही. पाहता पाहता एक महिना उलटला, परंतु अरुणची कोणतीच खबरबात नव्हती. ना मॅसेज, ना भेट, काहीच नाही. माझ्या लक्षात आलं होतं की अरुण माझ्यापासून कायमचा दूर गेलाय. कदाचित मी त्याच्याकडून चुकीची अपेक्षा ठेवली. माझ्या बाबांसाठी मी त्याच्या प्रेमाचा त्याग केला होता आणि आज त्याने माझ्या संसारासाठी, माझ्या मुलासाठी माझ्या सहवासाचा, माझ्या प्रेमाचा त्याग केला. कारण त्याग प्रेमात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते हे त्याला माहीत होतं आणि मी ते विसरले होते.